Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. पंढरपूर येथे धनगर समाजाच्या सहा युवकांनी धरणे आंदोलन धरलेले आहे. बेमुदत उपोषण या ठिकाणी धरलेले आहे. गेली चौदा दिवस झालं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि आता याची व्यापकता मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेली आहे. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी या अनुषंगानं संपूर्ण राज्यभरात धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं आहे. फलटण या ठिकाणी ही दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौक या ठिकाणी धरणे आंदोलन रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. या अनुषंगानं फलटण येथील विश्रामगृह या ठिकाणी नुकतीच फलटण तालुक्यातील सर्वपक्षीय धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि यामध्ये काय निर्णय झाले हे आपण जाणून घेऊया. आवाज चेक कर की दी त्यांच्याकडे.
आताच धरू ना.
हां, आवाज चेक कर.
गेली तेरा दिवस पंढरपूर येथे धनगर समाज बांधवांनी उपोषण सुरू केलेले आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत खूप मोठ्या प्रमाणात खालावली आहे. याची दखल घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी धनगर समाजाच्या सर्व नेते मंडळींची अनेक वेळा मंत्रालयामध्ये बैठक घेतलेली आहे आणि सध्या एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवरती दिसत आहेत. समाजाला अनुसूचित जमातीची सवलत मिळाली पाहिजे यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक नेते मंडळींच्या बरोबर त्यांची चर्चा चालू आहे. परंतु जोपर्यंत आरक्षणाचा अध्यादेश निघत निघत नाही तोपर्यंत पंढरपूर येथे बसलेले धनगर समाजाचे बांधव उपोषण पाठीमागे घ्यायला तयार नाहीत आणि त्यांना पाठिंबा म्हणून सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे. याचाच भाग म्हणून फलटणमध्ये सुद्धा रास्ता रोको आंदोलन आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील चौकामध्ये करणार आहोत. खरं तर सांगायला गेलं तर मंगळवारी पुन्हा पंढरपूर येथे संपूर्ण महाराष्ट्रामधून धनगर समाज एकवटणार आहे आणि त्या उपोषणकर्त्यांना एक नैतिक पाठबळ देण्याचं काम महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज करणार आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण मिळाल्याशिवाय या या हे उपोषणकर्ते आंदोलन मागे घेणार नाहीत असा निश्चय शंभर टक्के झालेला आहे आणि म्हणून त्यालाच पाठिंबामधून फलटण तालुका असेल किंवा सातारा जिल्ह्यामधून सर्व धनगर समाज त्यांच्या पाठीशी एकवटलेला आहे.
पुढं कोण बोला?
पंढरपूर येथे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यस्तरीय जे उपोषण चालू आहे त्याला तेरा चौदा दिवस झाले. त्यातले सहा बांधव, त्या सहा बांधवापैकी या ठिकाणी माऊली हळवणकर असतील, लातूरचे एक कार्यकर्ता असेल, यांची परिस्थिती फार भयानक आहे आणि त्यांना आपला फलटण तालुक्याच्या वतीनं सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी पाठिंबा देण्याकरता आपण क्रांतिसिंह नाना पाटील चौकामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करण्याकरता मी फलटण तालुक्यातील बांधवांना आवाहन करतो की बऱ्याच दिवसाची मागणी आपली या ठिकाणी जे उपोषण करते त्यांनी सांगितलं की आम्ही दाखला घेतल्याशिवाय मागं हटणार नाही आणि त्यांचं असं बलिदान वाया जाऊन द्यायचं नाही. त्यांना या ठिकाणी ताकद देण्याकरता सर्वांनी तेवीस तारखेला बारा वाजता नाना पाटील चौकामध्ये सर्वांनी महिला, मुली, विद्यार्थी सह सगळ्यांनी या ठिकाणी हजर राहायचे, एवढी विनंती या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.
माईक.
प्रथमतः सर्वांना जय मल्हार. पंढरपूर येथील उपोषणकर्ते आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने एकाच दिवशी महाराष्ट्रात रास्ता रोको केला जाणार आहे आणि महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे सोमवारी दिनांक बावीस रोजी तेवीस रोजी फलटण तालुकाचे मेन ठिकाण असणारे नाना पाटील चौक इथं रास्ता रोको केला जाणार आहे. तरी मी सर्व धनगर बांधवांना फलटण तालुक्यातल्या नम्र आवाहन करतो की आपल्याला इथे रास्ता रोको करून आपल्या तालुक्याच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळ आणि तमाम सर्व महाराष्ट्राला एक मॅसेज जाण्याकरता ह्या आंदोलनामध्ये रास्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली ताकद दाखवून द्यायची आहे. त्यामुळे आपणा सर्वांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की सोमवारी सर्वांनी हजर राहून हे आंदोलन यशस्वी करावे. जय मल्हार, जय हिंद.
पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षण संदर्भातचे आमरण उपोषण आज तेरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण राज्यात तेवीस तारखेला प्रत्येक तालुक्यावाज रस्ता रोको करून त्या आंदोलनकर्ते उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण आज रेस्ट हाऊस येथे सर्व फलटण तालुक्यातील सर्व पक्ष एकत्र जमून असा निर्णय घेण्यात आलेला आहे की आपण नाना पाटील चौकात तेवीस तारखेला दुपारी बारा वाजता सर्व समाजातील समाजाने एक समाजातील तरुणांनी, वयोवृद्ध सर्वांनी एकत्र येऊन रस्ता रोको आपण करून त्या पंढरपूर येथे उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी आपणा सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो.
झालं.